Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंटसारखी व्हेज कोल्हापुरी बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तीन ते चार चमचे सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. एक चमचा धने घेतलेले आहेत. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. अर्धा चमचा तीळ घेतलेले आहेत. थोडीशी खसखस घेतलेली आहे. थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट पावडर आणि खड्या मसाल्यामध्ये इथे मी घेतलेला आहे एक चक्री फूल, थोडीशी दालचिनी, दोन वेलची, दोन ते तीन लवंगा आणि दोन ते तीन काळी मिरी आणि दोन लाल सुक्या लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे आणि चार ते सहा ते सात काजूची प्युरी बनवून घेतलेली आहे. भाज्यांमध्ये मी इथे घेतलेला आहे फरसबी, गाजर, पनीर, एक शिमला मिरची, थोडेसे फ्लावर आणि थोडेसे मटार. आपण मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये सुकं किसलेलं खोबरं, खसखस, धने, जिरे, खडे मसाले आणि तीळ. आता हे आपण सर्व छान भाजून घेऊयात. या मसाल्यामुळे भाजीला आपल्या खूप छान असा फ्लेवर येतो, खूप भाजी खूप छान बनल्या जाते. मसाल्याला छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. एकसारखे आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये एक तेजपत्ताही टाकून घेऊयात. इथे आपले मसाले छान एकसारखे भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मसाले थंड करून याचं वाटण बनवून घेऊयात. आपण भाज्या फ्राय करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घालून घेऊयात. सर्वप्रथम आपण पनीर छान तळून घेऊयात. मोठ्या आचेवरती आपल्याला पनीर तळून घ्यायचं आहे. पनीर छान तळलं की त्यामध्ये आता आपण भाज्या टाकून घेऊयात. फ्लावर, शिमला मिरची, गाजर, फरसबी आणि आपण आता हे छान सर्व भाज्या तळून घेऊयात. वाटाणा यामध्ये मी तळून घेणार नाही, नंतर आपल्याला वाटाणा भाज्यामध्ये घालायचा आहे.
तर इथे मी चार ते पाच मिनिटे भाज्या छान फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता आपण भाज्या काढून घेऊयात. कढईमध्ये आणखी थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि आता बारीक चिरलेला कांदा आपण यामध्ये टाकून घेऊयात. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेले लसूण घालूयात आणि लसूणही छान परतून घेऊयात. कांदा लसूण छान परतला की त्यामध्ये आता आपण टोमॅटो प्युरी घालून घेऊयात आणि टोमॅटो प्युरी आपल्याला छान तीन ते चार मिनिटे छान तळून घ्यायची आहे. टोमॅटोची प्युरी तीन ते चार मिनिट छान परतून झाली की त्यामध्ये आता आपण बनवून घेतलेला मसाला घालून घेऊयात आणि तो यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आता हे छान मिक्स करून झालं की आता यामध्ये टाकून घेऊयात लाल तिखट, गरम मसाला आणि हे छान फ्राय करून घेऊयात. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि आता मसाला छान आपण तीन ते चार मिनिटे छान परतून घेऊयात. छान परतून झाला की आता यामध्ये आपण काजूची प्युरी घालून घेऊयात आणि तीही छान एखाद मिनिटभर परतून घेऊयात. एखाद मिनिटभर आपण हे छान परतून घेतलं की त्यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊयात. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. मीठ छान मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये घालून घेऊयात कस्तुरी मेथी. तर इथे आता छान उकळी आली की आता आपण यामध्ये भाज्या घालून घेऊयात. मटरही यामध्ये घालून घ्यायचं आहे.
भाज्या छान मिक्स करून घेऊयात. तीन मिनिट आपण भा भाज्या छान यामध्ये आता शिजवून घेऊयात. तर इथे आपली छान अशी व्हेज कोल्हा कोल्हापुरी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी हॉटेलमधल्यासारखी आपली व्हेज कोल्हापुरी तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात. अशा पद्धतीने इथे आपली व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.